कलियुगात नामस्मरण हे भगवंत प्राप्तीचं एकमेव साधन संतांनी अवघ्या विश्वाला सांगितलं. टाळ मृदंगाच्या गजरात त्या विठ्ठलाचं अखंड नामस्मरण करताना संतांच्या डोळ्यात पाणी दाटून यायचं. तो विठ्ठल मला कधी भेटेल? त्याच्या भेटीसाठी ही संत मंडळी भरल्या डोळ्यांनी त्याची वाट पाहत असायची. अशाच एका वारकऱ्यानं संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंकडे पाहिलं. महाराज, नेमकं झालं तरी काय? महाराज म्हणाले, भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी.
भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागलीसे आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, हो तैसे माझे मन, वाट पाहे भेटी लागी जीवा लागलीसे आस. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, लेकी असावली, पाहत सेवा तुली, पाहत सेवा तुली पंढरीची, भेटी लागी जीवा लागलीसे आस. भुकेलिया बाळा अति शोक करी, वाट पाहे परी, हो वाट पाहे परी, माऊलीची भेटी लागी जीवा लागलीसे आस. तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक. धावुनी श्रीमुख दावी देवा भेटी लागी जीवा लागलीसे आस.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.